नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. मी आज तुम्हाला श्री नर्मदा पुराण रेवाखंड पूर्वार्ध मराठी अनुवाद वाचून दाखवणार आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. अध्याय तेरावा, एकवीस कल्प कल्पकथानक वर्णन. ओम नमो नर्मदाये. श्री मार्कंडेय वाच. एवं एवं भगवंतो पुण्यास्तुता श्री स मुनिपुंडवे चिंतयासमः सर्वेषा दास्यामी वरमुक्त मम. मुनिश्रेष्ठ मार्कंडेय वदले, या प्रकारे श्रेष्ठ मुनींनी स्तुती केलेली प्रणदायिनी भग भगवतीने विचार केला की मी या सर्व उत्तम वर देईन, या सर्वांना उत्तम वर देईन. त्यानंतर रात्री झोपलेल्या त्या ऋषींनी जागू ऋषींना जागून त्या सुहास्यवदना देवीने प्रत्येक ऋषीला स्वप्नात दर्शन दिले. त्यानंतर अर्धरात्री जलामध्ये निर्मळ शुद्ध वस्त्रयुक्त दिव्यमालाने विभूषित छत्रधारी पद पद्मरागमणींनी सुशोभित सुंदर मध्यभागवाली ती देवी त्या ऋषींना प्रत्येकाला म्हणाली, घाबरू नका, भूक आदी भय सोडून तुम्ही माझ्याजवळ निवास करा. असे त्या महर्षींना स्वप्नावस्थेत सांगून ती स्वजलात प्रवेश करून अदृश्य झाली. त्यानंतर प्रातःकाळी ऋषीमुनी आनंदाने एकमेकांना सांगू लागले, जसे ऐकले होते त्याप्रमाणे आम्हाला त्या परमदेवचे स्वप्नात दर्शन आले. तिने आम्हाला त्वरित अभय व सिद्धी प्रदान केली. त्या श्री नर्मदेचे दर्शन परमश्रेष्ठ आहे. दुसऱ्या दिवशी हे राजा, सर्व ऋषींनी सहपरिवार आपल्या आश्रमाजवळ सुंदर मासे पाहिले. ते मासे पाहून आश्चर्यचकित झालेल्या ऋषींनी हव्य कव्याने देवाचे पूजन केले. महादेवच्या रूपेने ते मासे पाह पाहून पुत्र, स्त्री व अनुचरांसहित वेगवेगळ्या व्यवहारांचे आचरण करू लागले. याप्रमाणे दररोज आश्रमात भरपूर मासे पाहून ते ब्राह्मण विस्मित झाले. युधिष्ठिर तपस्वीच्या आश्रमाच्या द्वाराद्वारातून खूप पुष्टांगी पाठेने नावाचे मृत मासे पाहिले. तेव्हा श्री नर्मदा तीरावर राहणाऱ्या सर्व ऋषींनी धष्टपुष्ट होऊन तहानभुकेने भय सोडून दिले. ते भरतवंशोत्पन्न राजा ते नर श्री नर्मदा तटावर जप तप करत वसले. पितृगण व देवांची पूजा करत निरंतर जप करणाऱ्या त्या श्रेष्ठ ब्राह्मणामुळे ती श्रेष्ठ नदी आकाशातील ग्रह ताऱ्यांप्रमाणे शोभायमान दिसत होती. तेथे वेदपारंगत त्या अनेक परम तेजस्वी ब्राह्मणांद्वारा धर्मदान करणारी श्री नर्मदा प्रथम क्रमशः विभागली झाली. श्री नर्मदा तटावर राहणाऱ्या दशकरोड ऋषींद्वारा यज्ञोपवीत तसेच शुभ अक्षसूत्रांनी विभागलेली वेगवेगळ्या अंगाची मनुष्याला सर्व सर्व सुख देणारी श्री नर्मदा आहे. हे भरतवंशोत्पन्न राजा, ही समुद्रगामिनी दोन्ही तटावर महापुण्यदायिनी आहे. नक्षत्रांनी जशी रात्र तशी अलग अलग विशाल मंदिरांनी व वाळू मिश्रित मातीच्या शिवलिंगांनी ही नदी शोभिवंत दिसते. अशा प्रकारे ते ऋषी देव पितरांचे तर्पण करत प्रलयापर्यंत श्री नर्मदा तटावर राहिले. हे भारत, त्यानंतर शंभर वर्षांहून अधिक काळ व्यतीत झाल्यावर अर्धरात्री विजांच्या समूहाप्रमाणे कांती असलेली सर्परूप यज्ञोपवीत घातलेली त्रिशूळधारी सुंदर कन्या पाण्याबरोबर येऊन त्या ऋषींना म्हणाली, मुनी, स्वयंभू अशा माझ्या स्वयंभू अशा माझ्या पुत्र सिंहासह तुम्ही प्रवेश केल्यास तुम्हाला सिद्धी प्राप्त होईल. ज्याची जी इच्छा असेल त्याची ती इच्छा मी पूर्ण करेन. श्री ब्रह्मदेव, श्री विष्णू व श्री शंकर सर्व श्रेष्ठ देवतांनी तेथे येऊन देवतांनी तिथे घेऊन जाईल. मी प्रसन्न होऊन सर्व वर देणारे आहे. तुम्ही सर्व प्राण्यांबरोबर प्राणायामद्वारे सतर्क राहून माझ्यात प्रवेश करा. पुत्र सिंहासह आश्रम सोडून माझ्यात त्वरित प्रवेश करा. वेळ घालू नका. हा प्रलयकाळ उपस्थित झाला आहे. स्व सर्व भूतांच्या भयंकर दाहरूपात संहार संहार उपस्थित झाला आहे. प्रथम महाभयंकर प्रलयात मी एकटीच होते. उर्वरित नद्या आणि समुद्र सर्व नष्ट झाले. भगवान श्री शंकराच्या वरदानामुळे मी नष्ट झाले नाही. ब्राह्मण, ते भगवान श्री शंकर अमृतरूप, नित्य एकरस, प्रकाशमान, स्थिर, सर्वसमर्थ, सनातन आणि अविकारी आहेत. पूजित तसेच प्रार्थित असे ते काय देत नाहीत. हे ऋषींना सांगून सर्परूप यज्ञोपवीत घातलेल्या त्या त्रिशूलधारी श्री नर्मदेने पुन्हा जलात प्रवेश केला. ते वचन ऐकून विस्मयचित्त ऋषी मला नमस्कार करून पुन्हा पुन्हा क्षमा मागत म्हणाले, हे मुनी, घर सोडून तुमच्या आश्रमात निवास करताना केलेले सर्व अपराध क्षमा करा. सर्व सोडून शिष्य बांधवासह त्या उत्तम व्रतधारी महात्म्यांनी एकाक्षरी ओम जप करत हृदयात श्री महेश्वराचे चिंतन करत मंत्राने पवित्र जलात स्नान करून सपक्ष सर्व पर्वतासह संपूर्ण दिशांना पवित्र करत कुश हातात घेऊन अग्नीसह श्री नर्मदा जलात प्रवेश केला. हे राजेंद्र, ते सर्व सोडून गेल्यावर मी तिथे एकटा श्री शंकराला प्राप्त करून त्याचे व श्री नर्मदा देवीचे पूजन करत राहिलो. हे भरतवंश भरतवंशोत्पन्न राजा, श्री ब्रह्मदेवाच्या कृपेने श्री नर्मदासह मायूर आदी कल्पांचा अनुभव घेतला. हिची पूर्वकालीन स्थिती मी जन्मापासून आजपर्यंत जाणू शकलो नाही. ही निश्चितच श्री शंका शंकराची इला नावाची कलाशक्ती आहे. ही श्री नर्मदा सर्व पापांचा विनाश करणारी, संसारातून तारणारी आहे. पांडुनंदन, प्राचीन चौदा कल्पात ही नष्ट झाली नाही. जसे देवीने मला सांगितले तसे मी तुम्हाला सांगतो. प्रथम कपिल, द्वितीय प्राजापत्य, ब्राह्म्य, सौम्य, सावित्र, बार्हस्पत्य बार्हस्पत्य, ब्रह्मासक, प्रभासक, माहेंद्र, अग्निकल्प, जयंत, मारुत, वैष्णव, बहुरूप व ज्योतिष या माझ्याद्वारे सांगितलेल्या चौदा कल्पांत श्री नर्मदा नष्ट झाली नाही. पंधरावे मायूर, सोळ सोळावे कौर्म्य, बक, मास्त्य, पाद्य पाद्म्य, वटकल्प आणि हे भारत, या समय चालू असलेले एकविसावे वराहकल्प, मायूर आदी सात कल्प माझ्या रेवासह व्यथित झालेत. हे नृपश्रेष्ठा, श्री शिवांगोत्पन्न श्री नर्मदेचे एकवीस कल्प मी पाहिलेत. हे सर्व मी तुम्हाला सांगितले. आता अजून मी काय सांगू? हा स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्वभागातील एकवीस कल्पकथानक वर्णन नावाचा तेरा अध्याय पूर्ण झाला. रामकृष्ण हरी. तुम्हाला व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.